नमस्कार, आज सहा जून आहे. आज फक्त महाराष्ट्र नाही तर आज देशभरासाठी महत्वाचा दिवस आहे. आज आपण ज्या ठिकाणी उपस्थित आहोत ते Virar पश्चिमेला ही मूर्ती जर आपण पाहिली तर ह्या प्रतिमेची स्थापना जी आहे, प्रस्थापना जी आहे त्याचं जे विचारसरणी होती ती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते झालं होतं आणि या ठिकाणी विविध मान्यवर उपस्थित होते आणि खुद्द बाळासाहेब ठाकरेंनी जे आहे त्या प्रतिमेची प्रस्थापना केली होती. त्यानंतर याची पुनर्स्थापना जी आहे ते विविध मान्यवर जे आपण इथे वाचू शकता, जे विविध नेते आहेत त्यांनी केली. आणि या संपूर्ण घटनेनंतर जे आहे महाराजांच्या मूर्तीची दरवर्षी जे आहे ते उत्साहाने पूजा होते. शिवजयंती असू दे, गुढीपाडवा असू दे, आपले जितके मराठी सण आहेत, जितके हिंदू सण आहेत त्या दिवशी जे आहे ते महाराजांच्या या प्रतिमेचं, या मूर्तीचं जे आहे ते उत्साहाने पूजन केलं जातं. आज आहे राज्याभिषेक सोहळा. या ठिकाणी जे आहे आपण वाचू शकता की कशा प्रकारे दोन हजार दोन मध्ये बावीस जूनला जे आहे ती पुनर्स्थापना करण्यात आली आणि त्या दिवशी देखील महाराजांचा राज्याभिषेक सोहळा होता आणि विविध नेते मंडळींनी पुनर्स्थापना केली होती. परंतु आज कुठेतरी एक असा दिवस आहे की आज आजच देखील राज्याभिषेक आहे, आज देखील तोच दिवस आहे, परंतु कुठेतरी महाराजांचा विसर पडताना जे आहे ते दिसत आहे. हे जे नागरिक आहेत, जे नेते आहेत, असे विविध नेते असतील वसई Virar मध्ये जे आपलं हिंदुत्वाचं सरकार आहे, जवळपास वसई Virar मध्ये पूर्णतः आता हिंदुत्वाचं सरकार आहे. अनेक नेते इथे उपस्थित आहेत, अनेक पदाधिकारी इथे उपस्थित आहेत, परंतु सकाळपासूनच आज इतक्या महत्वाच्या दिवशी देखील महाराजांच्या या प्रतिमेला पुष्पहार चढवण्यात आला नाही. काही नागरिकांना ही गोष्ट लक्षात आली, काही शिव सैनिकांना ही गोष्ट लक्षात आली आणि त्यांनी या ठिकाणी येऊन पुष्पहार चढवला, महाराजांना हार अर्पण केला आणि त्यांची पूजा जी आहे ती केली. दरवर्षी जे आहे ते हिंदू सण आहेत ते इथे साजरे केले जातात, महाराजांची पूजा अर्चना केली जाते. आपल्या देशाचे, आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत जे आहेत छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांची शूरता, ज्यांची वीरता ऐकून वाचून आपण इतके मोठे झालो आणि आपले प्रत्येक सरकार जे आहे ते महाराजांचं प्रतिमेचं पूजन करते, त्यांच्या विचारसरणीला फॉलो करते. इतकंच नाही तर देशभरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव लौकिक आहे. असं असताना जे आपले दैवत आहे त्यांना विसरण्यात आले. आज राज्याभिषेक सोहळा आहे आणि लोकशाहीची कुठेतरी नीव जी होती त्या लोक राज्याभिषेक सोहळ्याने ठेवली होती, छत्रपती शिवाजी महाराजांनी ठेवली होती आणि इतक्या मोठ्या व्यक्तीचा विसर कुठेतरी पडताना पाहून आज काही नागरिकांनी इथे येऊन हा कार्यक्रम केलेला आहे. हा व्हिडिओ बनवण्याचं कारण इतकंच आहे की यामध्ये कोणतेही राजकीय स्टंट नाहीये, यामध्ये कोणती महत्वाची अशी बातमी नाहीये, परंतु कुठेतरी इतक्या महत्वाच्या दिवशी जिथे आपण म्हणतोय की हिंदुत्वाचं सरकार आहे, जिथे आपण म्हणतोय की आपले आमदार खासदार हिंदुत्वाला मानतात, बाळासाहेबांना मानतात, ज्या बाळासाहेबांनी या प्रतिमेची स्थापना केली त्या प्रतिमेला विसर पडलेला आहे. ज्या महाराजांना आपण मानतो, ज्यांची आपण पूजा अर्चना करतो, आपली सरकार, आपलं प्रशासन ज्यांच्या अगदी प्रशासनाच्या दारावर ज्यांचे इतकं मोठे छायाचित्र आहे, अशा महाराजांचा विसर आज या प्रशासनाला, आज या सरकारला पडलाय. कुठेतरी फक्त राजकीय स्टंट मारण्यासाठी महाराजांच्या प्रतिमेचा वापर केला जातो का, की मी मोठा की तू मोठा दाखवण्यासाठी महाराजांच्या प्रतिमेचा वापर केला जातोय का, असा प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलाय. यामध्ये कोणती महत्वाची बातमी नाहीये, परंतु कुठेतरी बाळासाहेबांनी ज्यांना आज मराठी माणूस असू दे किंवा हिंदी व्यक्ती असू हिंदू व्यक्ती असू दे, हा प्रत्येक जणच त्यांना मानतो, अशा बाळासाहेबांनी या प्रतिमेची जी आहे ती प्रस्थापना केली होती. आणि अशा व्यक्तींना आणि ज्या ज्यांच्या प्रतिमेची स्थापना केली हे छत्रपती शिवाजी महाराज, हे दोन्ही जे आहेत महाराष्ट्रासाठी महत्वाची लोक आहेत, या दोघांचाही विसर कुठेतरी महाराष्ट्राला पडताना दिसतोय. कुठेतरी राजकारण आणि प्रशासन इतकं वरचढ झालेलं आहे की लोकांच्या भावना, आपले जे दैवत आहेत त्यांना देखील आपण विसरत चाललोय किंवा कुठेतरी त्या राजकीय स्टंटसाठी फक्त त्यांचा वापर होताना दिसत आहे. पाहूया लोकांच्यावर भावना काय आहेत.
दिसतंय की त्याच्यामध्ये कोणी आज तिचा मान सन्मान केलेला दिसत नाहीये. आम्ही अचानक आमच्या सर्व जे चालवटावी लोक होते, जे ज्यांना ज्यांना यायला जमलं ते आले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे जे सरकार आहे ते महायुतीचं समजतात, बाळासाहेबांना मानणारे समजतात. इथे महानगरपालिकेमध्ये त्यांची सुद्धा सत्ता आहे, प्रशासक आहे. त्या महानगरपालिकेची, इथल्या आमदारांची किंवा खासदारांची त्यांची जबाबदारी नव्हती का? त्या ज्या महाराजांना त्यांनी आज दुर्लक्षित केलेलं आहे, मी दुर्लक्षितच म्हणेन. असं होता का म्हणे, ज्या महाराजांचं तुम्ही नाव घेता वेळोवेळी वेळोवेळी, महाराजांच्या आम्ही पायिक आहोत, हे हात मानणारे आहोत, बाळासाहेबांना मानणारे आहोत, आणि त्या बाळासाहेबांच्या हस्ते हा महापुरुषांतून उदयी झालेला आहे, झालेला आहे. आणि प्रत्येक बरेचसे नेते यामध्ये त्यावेळी लिहिले आहेत. पण ह्या महाराजांना आजच्या दिवशी दुर्लक्षित का ठेवलं? मी महानगरपालिकेला सुद्धा दोषी ठरवतो. तुमची महानगरपालिका आज प्रशासकावरती आहे, प्रशासक नेमलेला आहे, ते प्रशासक तुमचाच आहे. तर देशा राज्यात आपली सत्ता तुमची महायुतीची आहे, आमदार खासदार सगळे आणि मोठे बाळासाहेबांना मानणारे म्हणतात ना महायुतीचे नेते, देवेंद्र फडणवीस असू दे, मुख्यमंत्री असू दे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाव पण नाही घेऊ इच्छित, पण दिघे साहेबांना मानणारे होते ना. मग आज दिघे साहेबांच्या हस्ते पण यांचा काही हातबोट लागलेला आहे साहेबांना. मग तुमच्या इकडे जे मानताना मग तुम्ही इकडे या यांना महाराजांना दुर्लक्षित का ठेवलं? ठीक आहे, आम्हाला आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आणि सगळं आमच्या मागण्या संघटनेच्या वतीने आमचे जे जे पदाधिकारी आहेत त्या पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून आम्ही महाराजांचा मान सन्मान करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आपल्याला मला वैयक्तिक याच्यात काही राजकारण वगैरे करायचं नाही, कोणाला दोषारोप करायचे नाही आहेत, पण एक सिंपल का नगरपालिकेने सकाळी नगर प्रशासन जे इथे सगळं साफसफाई वगैरे बघते त्यांना एवढा मोठा आज राज्याचा राज्याभिषेकाचा सोहळा असताना एक साधा हार किंवा काही फुल घालणं किंवा इथे काही करणं, कार्यक्रम करणं, तुम्हाला जर जमत नसेल तर आम्हाला सांगा, आम्ही करू. पुढच्या वर्षीपासून मी जबाबदारी घेतो, कोणी नगरपालिका येवो न येवो हरकत नाही, आमच्या ह्या एरिया एरियातले आम्ही हे करतो. आज जर तुम्ही एवढा मोठा कार्यक्रम असताना जर संध्याकाळी पर्यंत इथे जर येत नाही, मी साहेबांना, आमचे उपशहर प्रमुख माननीय लहू साळुंके साहेबांना मी निदर्शनास आणलं का साहेब असं असं आहे का दुपारपर्यंत कोणाचा कुठल्याच पक्षाचे को किंवा नगरपालिकेचे पण कोणी नव्हते. साहेब स्वतः आज मेडिकल ट्रीटमेंट घेऊन हे दुपारी पावणे तीन वाजता तीन वाजता घरी आले आहेत आणि आता इथे संध्याकाळी सहा वाजता या कार्यक्रमासाठी घाम गाळून उभे आहेत. दरवर्षीपासून पुढच्या वर्षीपासून प्रशासन येऊ न येवो, आम्ही ही सगळी जबाबदारी आजपासून घेतल्याच जमाय आणि पुढच्या वर्षीपासून आम्ही हायत असेपर्यंत शिवाजी महाराजांना दुर्लक्ष होणार नाही.
जशी शिवजयंती साजरी करतो.